हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा रात्री पाऊस झालेला तुम्हाला तर मी सांगितलंच आहे सकाळच्या व्हिडिओमध्ये. आणि आता ना मी स्वीटी, अंजली, ताई आम्ही सगळीजण चाललोय खाली फिरायला. कारण आहे ना अंजली आणि ताई म्हणल्या पाऊस झाला रात्री, आम्ही आता रानात आलोय तर तळ भरलंय का तेवढं बघून येऊ म्हणल्या, म्हणजे पाय पण मोकळा होईल आणि तळ्यात पाणी किती आलंय ती पण कळन. त्याच्यामुळे आता ना आम्ही चाललोय इथून एक दीड किलोमीटर वरती तळे बघा, तिकडं चाललोय फिरायला. तर तिकडं माळ राणे सगळी दगडे तर झाडी झुडपी डोंगर ही सगळे आहे तिकडं. तर सगळं तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला आता स्वीटी मी आणि ताई चालू आहे. बघा कसा चिखल झाला, दुधाचा पिकअप आलेला सकाळी इथं, तर इथूनच माघारी वळून गेला, त्याला पुढे जातच आलं नाही, सगळा चिखल झालेला आहे बघा. तर चला आता आम्ही चाललोय तळ्यावर, बघू किती पाणी साठलं आणि किती भरलंय, तुम्हाला पण दाखवते नक्कीच. व्हिडिओ कंटिन्यू करा ब्लॉग. तर चला तर बघा जाता जाता आता हे चिंचेचं झाड सापडलेलं आहे आम्हाला आणि आम्ही याच्या चिंचा घेतलेल्या आहेत. बघितलं का, असं खायला भेटतं फिरायला आल्यावरती. तर सापडलंय माणसानं, तुम्ही काय कुठनं सापडलं तर ही हिथंच आहे आपल्याच बांधाला या. तर ही बघा अशा अशा मस्त मस्त चिंचा आहेत. तर ही असं मी काढणार आहे आणि असं खाणार आहे.
ये
आ लय भारी लागते. तर फायनली बघा आता आम्ही कुठं पोहोचलोय बघितलं का, चिंच खात खात आहे ना या आंब्याच्या झाडापाशी आलो या.
कुत्रं भुकायला लागलंय.
आणि काही पिकलेला आंबा मला सापडलेला आहे, जाळीच्या बाहेर आलेला आंबा. इकडे आंब्याची बाग आहे, तुम्ही बघू शकता इथं. ही बाग आहे आपल्या पाहुण्यांचीच आहे, पण आम्ही नाही कधी इकडे येत. पण घराच्या बाहेर पडल्यावरती फिरायला आल्यावरती अशी मजा असते खायची. वेले ही चिंच ही आंबा, तर ही स्वीटीसाठी आंबा पिकलेला मस्त असा, आणि ही हा पिकलेला आहे त्याच्यामुळेच म्हणलं.
अ पिकलाय की.
तर ही बाकीचं आहे तर पण ही कच्चं आहे तर काय उपयोगाचं नाही तर.
हे बाहेरच झाड आहे की अगं पण.
हा बा झाडच बाहेर आहे. तर ही कसलं भारी आले बघितलं हकताय, पण ही पिकलेलं नाही तर ग, एकच पिकलेला आहे, त्याच्यामुळं बाकीचं काय नको आता.
हम्म ह्या रस्त्याने आलोय बघा आम्ही. ते मालकी नाही मम्मी.
तर आपल्याला काय झाड न्यायचं तोडून का लय मोठं घ्यायच्यात. तर आता चिंच नको वाटते खायला, आंबाच खाऊ वाटला या, त्याच्यामुळे चिंचला हिथंच टाकून देते आणि आंबा खाते, कैरी नको,
ते बघ पिकलाय.
पिकलाय हे.
ते ते खालचं.
कैरी नको.
कुठं हे पिकलाय का बघ बरं.
हा
बघ हे पिकलंय गवला.
वाऱ्याने पडलेलं दिसतात, पण मी झाडाचा तोडला ताईसाठी. <laughs> तर चला चिंच खाल्ली, आंबा खाल्ला, पण बोर नसते ना आता. का बोर असते ना ताई?
हम्म बोर ठेवल्यात आता कोणी आपल्या.
हा नाही ना, बोर नाही तर आता. तर चला बघू अजून काय काय सापडतंय पुढे गेल्यावरती. चला बघितलं का कशी डोकं डोकं बघते ती, इतकी मोठी विहीर आहे बघू शकताय तुम्ही किती मोठी हिला रिंग बांधून घेतले आणि इतकी खोल आहे विहीर. तर त्याच्यात आहे ना एवढूस पाणी साठलेलं आहे, ती पण रात्री पाऊस पडलेला त्याचं साठले असं मला वाटतं या. तर या विहिरीत आहे ना पाणी तात्या स्वीटी ही सगळी पवलेली आहेत बघा, पाणी गच्च भरलेली होती त्यावेळेस शंभू ही सगळी पवल्या ती.
हम्म
तर याच्यात आता काय पाणी नाही, आम्हाला विहीर भेटली होती म्हणलं दाखवा तुम्हाला किती खोल आहे.
म्हणलं आंबा धुवा ह्याला लय चिका आलाय पण हे पाणी तपासच नाही ह्याचा.
<laughs> आणि नाही अशी आंबा धुवायला निघाली तू विहिरीत.
होय, अंजली म्हणते जाताना का घेत काय
आवाज घुमतोय या.
आवाज घुमतोय.
हा तर चला म्हणलं एक एक उडी माराव जरा थोडस पळून जाऊ, पण पाणीच नाही त्याच्यात, काय करावं.
हम्म येतं का पवाय पण मग?
<laughs> तरी पण
पाय मोडन.
पाय मोडून जाग्याला बसलं पाहिजे.
सैराट आपलं आरची कशी उड्या मारते तसं उड्या मारा म्हणलं एखादी तरी, पण पाणीच नाही त्याच्यात. मग चला आता पुढं बघू तळ्याकड, तळ्यापतवर कधी पोचतोय
कस काय कुसळ येत
काय की तळ्या तर हाय, काय की त्याच्यात पाणी हाय का नाही का
काय माहिती.
नाही त्यात
कोणाला.
आता विहिरीतच नाही म्हणलं तळ्याला
पाणी.
तळ्यात
पाणी आहे का नाही काय माहिती. जावं का नाही ताई तळ्यापतवर?
चला, कुठं आहे तळ पण?
हम्म खाली
मला नाही माहिती तळ कुठं आहे.
चला.
विहिरीलाच पाणी नाही म्हणलं तळ्याला कुठलं यायचं इतक्या मोठ्या.
चल बघ. ते हे बघू तरी, हे शेंगा आहे का तुम्हाला?
<laughs> कशी खातीत आहे. <laughs> दोघींना पिकलेला आंबा दिला तर दोघी पण आंबा खात चाललेत. बघितलं का? चांगला आहे का?
हम्म एकच नंबर आहे.
गोड आहे का? एकच नंबर आहे आईला मग आम्हाला.
तुम्ही ना तुम्ही ना ग
हा होय ग, का नसतं खायचं?
तुम्ही नुसतं खायचं.
खायचं नसतं, आवडत नाही.
रस्त्याने कुसळ येतं.
हो खो खो कुसळ नाही तर ती.
सराट आहे हे,
हो खो खो कसला भारी.
चिमुक काटाय.
चिकू काट आहे.
दमा दमानी ताशा हळूने. चांगला रस्ता सोडून आम्ही शॉर्टकटने आलोय, बघितलं का? तिकडं कुठं चाललात? दमानी ताशा, दमानी दमानी, बघितलं का? हा का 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 डायरेक्ट रानात. दमानी अंजली. चला त्यांच्या सगळ्यांच्या अगोदर मी उतरून आलती खाली.
चला.
अगं ढेकळत कुठनं चाललात आता? साईडने चला की बांधानी, असं का करायला?
चला.
हे बघा मित्रांनो, ही झाड आहे ना, ही ना आग आगीचं झाड आहे बघा. आग आगीच्या फोकाने हाणाव म्हणतो का नाही आपण, तसं ही आग आगीचं झाड आहे या. तर ही आग आगीचं झाड आहे, ह्याला थोडा जरी धक्का लागला ना अंगाची अशी आग आग होती, लय खाज होतं, लय त्रास होतं ह्यानी. तर ही झाड दिसले म्हणलं तुम्हाला माहिती आहे का नाही ते सांगावं आणि दाखवावं. इकडे स्वीटीचा आंबा खाऊन झालाय बघा फायनली. आणि आम्ही आता आलो इथं, ही बघा सगळं रानाचं या. तळं तर कुठंच नाही अजून, झाडी झुडपे आल्या तर इकडं. तर फायनली बघा मित्रांनो, आता आम्ही इथवर आलो, मावशींपाशी बसलो, गप्पा हे मारल्या थोड्या. आणि तळ्याकडे जावं तर मावशी म्हणल्या पाऊस नाही झाला इतका, तळ्याकडे कुठं जाता. आणि आम्ही मागाशी तिथं विहीर बघितली ना, त्या विहिरीत पण पाणी नाही म्हणलं, तळ्यातच कुठनं आला असेल, पाऊस पडला तेवढा जिरून गेला.
पावऱ्यात पावऱ्यात
एका दिवसात ठेवलंय पा.
<laughs> त्याच्यामुळे ना आता आम्ही मावशींची गाठभेट घेतली, गप्पा मारल्या मावशींना.
एका दिवसात
महिन्यातनं माझी चक्कर असते मावशींकडे आपलं बसायला बोलायला, तेवढाच टाइमपास, तब्येत ही पण कळती कशी आहे कशी नाही ती. तर आता मावशींना बोलली दोन शब्द आणि आता आम्ही चाललो आता घरी वापस. तर तळ बिळ काय नाही आता, <laughs> इथूनच माघारी.
तळ्यात नाही, विहिरीतच पाणी नाही म्हणा.
<laughs> विहिरीतच पाणी नाही, तळ्यात कुठनं यायचं. त्याच्यामुळं तर मावशी म्हणल्या वडणी नाही माझ्याकडे नको मला, <laughs> म्हणलं धरा माझी.
पाणी पाणी बघायला चाललंय.
<laughs> तर चला आता जातो आम्ही घरी.
स्टार्ट.
तर फायनली बघा आम्ही ना सगळीकडे फिरून फिरून घरी आलोय आता. आणि येता येताना इथं बघा मागाशी आंब्याची बाग दाखवलेली ना, तर त्याच्यात शेवग्याच्या शेंगा होत्या. आम्ही मागाशी जाताना बघितलंच नाही, लक्षच नाही दिलं. आणि आता येताना बघितल्या, आम्हाला दिसल्या. तर मग तिथं त्या बागेच्या मालकाला तात्यांना म्हणलं, तात्या आम्हाला शेंगा पाहिजे. तर तात्या आले आणि तात्यांनी लगेच तोडून दिल्या आम्हाला इतक्या मोठ्या शेंगा. आणि एक आंबा पण दिला पिकलेला स्वीटीला खायला. खा बाळा म्हणले, तू विश्वनाथची ना म्हणले.
आणि मग आलो बघा आता आम्ही घरी. तर फायनली आम्ही खास करून आहे ना शेंगांसाठी गेलतो, पण शेंगाच तिथं नव्हत्या. सगळी शेवग्याची झाडं सुकून वाळून गेलती आणि ज्या शेंगा होत्या ना त्या पण वाळून गेलत्या. तर आम्हाला फायनली शेंगा भेटलेत बघा मस्त. असं आता शेवग्याची शेंग बनवायची, ज्वारीची भाकरी बनवायची, मस्त जेवण करायचं आणि आराम करायचा हाय ना.
हो मग खूपच.
दमलात का? आल्या आल्या सगळीजण पाणी पिली बाबा, पोटभर पाणी पिली आणि बसलोय बघा आता. तर चला असू द्या बघा, फिरून आलो, पाय पण मोकळा झाला थोडस, इकडून तिकडून गाठी बिटी पण पडल्या मावशांच्या आणि
शेंगा पण आणल्या, शेंबा पण आणल्या, शेंगा.
शेंगा पण आणल्या. तर कडबा घ्यायला बघा तिकडं हे आले ते आपल्या रानात, तर दाजी तिकडच गेल्या तर कडबा टाकायला.
शेंगा पण आणल्या.
तर चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. तर बाय. आणि तुम्हाला पण आवडतात का नाही ह्या शेवग्याच्या शेंगा नक्की सांगा कमेंट करून.
शाबा शाबा.
मला तर लय आवडतं. तर मगाशी स्वीटीने हे अंजलीने आम्हाला आंबा दिला नव्हता, त्याच्यामुळे आता ही आंबा आम्ही दोघीच खाणार.
<laughs> ए, माझ्यासाठी दिलाय ती.
नाही मग मगाशी तुम्ही दोघींनी खाल्ला एक एक, त्याच्यामुळे आता आम्ही दोघीच खाणार. हाय का नाही गोल्या?
बर खा.
पपई तुरली बघा तिथं.
कुठे? हा.
तर चला व्हिडिओला करते इथं चेंज. बाय.
तुझं तू बोल, काय बोलायचं असेल तर.
आम्ही जातो.
आता ना मी व्हिडिओ बंद केलेला बरं का, म्हणजे बाय केलेलं, पण दाजी आलं, दाजी आल्यावरती म्हणतात तळ्याला पाणी किती आले, तू पाणी बघायला गेलते. दाजींना प्यायला पाणी देते, कडबा भरायला गेलतो ना.
किती पाणी, पाऊस किती झालाय?
हा पाऊस झालेलं वाळून पण गेलं रान.
किती झालाय?
आणि दाजी म्हणतात तळ्याला पाणी किती या.
दगडावर धरायचं असतं दिदे ते.
आता या टायमाला तळ भरलं असून चला बघून येऊ म्हणून आम्ही पण गेलो बघायला, म्हणलं तुम्हाला पण दाखवाव.
ताई वडच आणलं वय.
हा मग काय आता इतकी एवढीशी विहीर आहे त्याला पाणी नाही थोडं, पण इतकं मोठं तळ कधी भरायचं एवढ्याशा पावसाने.
हुशार आहे म्हणायचं मग.
काय आम्ही पण गेलो म्हणलं चला येऊ फिरून, तेवढाच पाय पण मोकळा होईल.
शेंगा आणल्या की पण
हा शेंगा इथून घेतल्या तात्यांकडनं. हा तर आलोय तर आता घरी ना. आपला कडबा होता ना जे राहिलेला ते देऊन टाकला होता, रात्री पावसाने भिजला. त्यांनी आज यायचं होतं न्यायला, नेमका आज भिजून गेला. तर घेऊन गेल्या ती कडबा पण सगळा, कडबा पण सगळा विकून झालेला आहे फायनल. आणि दाजी आले तर आता तर दाजींना सांगितलं तळ्यात काय सुद्धा पाणी नाही, आम्ही तळ्याकडे गेलोच नाही, म्हणलं विहिरीतच नाही, तळ्याकडे गावा जावा अजून अर्धा किलोमीटर खाली वैताग आलता, त्याच्यामुळे निम्म्यातनंच माघारी आलो. आणि ह्या माचीसमध्ये ना बघा मी खिळ रिबीट ही आणलेलं या, कारण माझी चप्पल तुटली होती ना तेव्हा ती मारायला, ती खिळा मारायला.
हे चला आम्ही चाललो वय, निघालो.
तर ताई आता चाललेत बघा. ताई इकडे बघा, बघू इकडे बघू बघू.
ते हातेरी आणावं लागते ना आपल्याला तिथली. होय,
नाही बघ.
<laughs> तर हा हे ना पा हा तरी कसली पारण काय काय नेलते, हा पारण वाटी नेलती माती काढायला, खड्ड
हातेरी आणावं लागते तिथली.
पप्पा चल आम्ही जातो.
घेत्या ती जाळी ठोकायला. तर चला bye bye.
Bye.
ही चालले ती.
Bye bye.
आणि आम्ही पण आता व्हिडिओला एंड करतो. दाजी आलतं म्हणलं सांगाव तुम्हाला म्हणून परत अजून व्हिडिओ चालू केला. तर चला बाय बाय करा सांगा, Bye bye.
Bye bye.